नमस्कार. आपल्या आजीला Antox-D देऊन आता एक महिना झालेला आहे. एक त्यांची पूर्णपणे आज Antox-D संपलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला बघायचं की रिझल्ट काय काय आहे. तर आ- काल मी त्यांची तपासली तर ते सकाळची होती एकशे ऐंशी फास्टिंग आणि पी पी होती दो टू नाईंटी फाईव्ह. तर आज आपण बघणार आहोत की आजींना काय फरक पडलाय, त्यांच्या तोंडातून आपण ऐकणार आहोत त्यांना काय काय त्रास होत होता आणि आता कुठला त्रास होतोय का हे आपण बघणार आहोत. आजी सांगा बरं, तुम तुम्हाला आता व्यवस्थित दिसतं का?
दिसते व्यवस्थित.
हां.
अं, पायाची रखरख होती ते जरा कमी आलेली आहे.
हं. लघवीला त्रास होत होता तो?
हा, लघवीला त्रास होता ते आता व्यवस्थित होते.
युरिनला व्यवस्थित होतोय, पहिल्यासारखं होत नाही आता.
नाही.
हं. आ, जखमा कशा वाटतात आता तुमच्या?
जखमा आता भरून आल्यात, थोड्याशा आहेत ना तर भरून आलेल्या आहेत सगळ्या.
भरून आलेले आहेत.
हं.
मग आता तुम्हाला फ्रेश वाटतं की नाही? तर तरतरी आली की नाही थोडीफार चालायला वगैरे?
थोडीफार तरतरी आली.
हा, आणि आता पहिल्यासारखा काही त्रास होत नाही, अंग बिंग दुखणं वगैरे कमी झालंय.
त्रास होत नाही. हां.
हं? हा हा फरक आपल्याला आजींमध्ये दिसत आहे. त्यांची जी पायाची जळजळ होत होती ती आता थोडीफार कमी झालेली आहे, म्हणजे पुष्कळ कमी झालेली आहे. त्यांना पहिला जो त्रास होत होता शुगरचा तो आता आपण कमी कमी करत आलेलो आहोत. एक महिन्याचा आपला कोर्स झाला आहे. एक महिन्यामध्ये आपला एवढा छान आणि चांगला रिझल्ट मिळाला आहे की अजूनही आम्ही काल त्यांना एक पूर्ण दुसरा Antox-D दिलेला आहे. ते आता ह्या दुसऱ्या महिन्यामध्ये देखील बघणार की आपण फरक किती पडला आहे. त्यांची शुगर देखील कमी कमी व्हायला लागलेली आहे आणि.